तो दोस्तो, आज आपण कलर काम सगळं शिकलेलो आहोत, तर बघूया मला रंगकाम करायला येतं का. तर मी बाहेर कुठला कलर द्यायचा या विचारात होतो. तर हा वर छताला आम्हाला कलर द्यायचा होता. मग मी ठरवलं की ह्याला कोणती शेड द्यायला पाहिजे. तर बाहेर छान छान झाडं लावलेली आहेत आणि त्या झाडांचा कलरचं पान आहे हिरवा. तर हिरवी हिरवी गार झाडं, मग त्याला आपण कॉन्ट्रास्ट कलर देऊया, येल्लो कलर. मग कलरच्या दुकानात गेलो आणि सांगितलं की मला येल्लो कलर पाहिजे. मग त्या काकांनी मला गोल्डन येल्लो कलर दाखवला, जो एस टी डी बूथला असतो तसा. तर मला तसा नको होता, कारण की बाहेर खूप छान छान झाडं लावलेली आहेत आणि त्याचा कलर होता हिरवा. तर हिरवाला कॉन्ट्रास्ट म्हणून मला लिंबू कलर पाहिजे होता. मग मी त्या काकांना सांगितलं की मला लिंबू कलरमध्ये येल्लो पाहिजे. मग आम्ही खूप ट्राय केला की येल्लो कलर कसा तयार करायचा. शेवटी फायनली येल्लो कलर तयार करून झाला आणि मग तो लावायला घ्यायचं ठरलं. ठरल्यावर तो कसा लावायचा, तर मी आधी ब्रशनं लावून बघितलं, पण ते सगळे ठिमकं खाली पडायला लागले आणि ते राड व्हायला लागले. आपण अजून रंगकाम व्यवस्थित शिकलेलं नाहीये, पण आता हे ब्रशनं लावायचं म्हणल्यावर सगळं खाली पडणार, मग ते सगळं घाण होणार आणि ते पुसत राहायला लागणार. मग मी आयडिया केली. मग काकांना विचारलं की आपण सोपी आणि सुटसुटीत कलर लावायची पद्धत कुठली, तर ते म्हणाले रोलर घ्या की, रोलरनं दोन मिनिटात काम होते. तर मी तीन इंची रोलर घेतला, तो मला पडला पन्नास रुपयाला. मग त्या रोलरनं मी कलर लावायला चालू केलं, पण त्या रोलरमध्ये केवढा कलर बसतोय, अरे बाप रे बाप. तो काढायचा कलर म्हणलं की खूप मेहनत लागती. मग त्या रोलरनं मी पटपट पटपट कलर मारून घेतला. तर इतकं इन्स्टंट लवकर काम होते रोलरनं ब्रशपेक्षा. मग रोलरनं मी आधी सगळं बॅकग्राऊंड मारून घेतलं आणि जे खाच खळगे आहेत तिथं